सर, खोडद रोडचं काम मंजूर होऊन भूमिपूजन होऊन सहा महिने झाले, त्याच्यावर निधी पण पडला, मग माती कुठे शिंदे का थांबले काम?
खोडद रोडच्या कामाचा जो निधी होता तो आपण पूर्णतः वारुवाडीच्या कामाच्या बरोबर तिची लांबी वाढवण्यासाठी आपण तो वापरलेला आहे. रस्त्याचं नाव ते एकच आहे, पण खोडद रोडचं काम आता खोडदपासून जे याच्यापर्यंत येते नारायणगावपर्यंत चौदा कोटी रुपयाचा जो रस्ता आहे तो आदरणीय दादांनी तो रस्ता दिला आहे. त्याच्यामध्ये त्या कामात आम्ही टेन पर्सेंट ॲडिशन करून आता ते काम जसं जसं पुढे येईल, बेल्लेकर नावाचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, तिथून पुढे तो कॉन्क्रीटचं करण्याचं ते काम करू.
भुयारी मार्ग कधी होणार बायपास?
कुठलं भुयारी मार्ग व्हायला पाहिजे.
बायपासचा वेळ
मी मागे तिकडे गेलो होतो उपोषण सोडायला, तेव्हा तिथल्या ग्रामस्थांनी ती मागणी केली.
हिवरे.
मी अधिकाऱ्यांशी पण बोललो, तर अधिकाऱ्यांनी सांगितलं की खासदार डॉक्टर कोल्हे साहेब तारीख देतात ते आणि आठ दिवसात आम्ही भूमिपूजन करणार आहे. आता ते आठ दिवस उलटून गेले. मी आपली पत्रकार परिषद संपल्यानंतर मी अधिकाऱ्यांशी परत चर्चा करेन की नेमकी काय झालं.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.